नमस्कार मैत्रिणींनो, Nikitasglamworldमध्ये तुमचं स्वागत आहे. मैत्रिणींनो, आपल्या सिंपल साडीलाही स्टायलिश आणि आकर्षक लुक देते ते म्हणजे त्या साडीवरील ब्लाऊज. आपली साडी आकर्षक दिसण्यासाठी त्या साडीवरील ब्लाऊज हे खूपच आकर्षक असणे खूप जास्त इम्पॉर्टंट असते. सध्या साड्यांप्रमाणेच ब्लाऊजमध्येही नवनवीन फॅन्सी ट्रेंड्स आणि फॅशन्स बघायला मिळत आहे. तर मैत्रिणींनो, आजच्या व्हिडिओमध्ये आपण सध्या फॅशनमध्ये असलेल्या ब्लाउजेसचा काही Trending डिझाईन्स बघणार आहोत. त्यासाठी हा व्हिडिओ स्किप न करता शेवटपर्यंत नक्कीच बघा. तसेच जर तुम्ही या चॅनलवर नवीन असाल तर या चॅनलला सबस्क्राईब करून घ्या, तसेच बेल आयकॉनला क्लिक करायला विसरू नका. मैत्रिणींनो, सध्या रेडीमेड ब्लाउजेसमध्ये अशा प्रकारचे चोली पॅटर्नचे डिझायनर ब्लाउजेस खूपच फॅशनमध्ये आहेत. हे ब्लाउजेस फॅन्सी वर्कमध्ये येत असून हे खूपच छान आणि रॉयल लुक देतात. अशा प्रकारचे ब्लाऊज हल्ली खूपच ट्रेंडमध्ये बघायला मिळत आहे. कोणत्याही पार्टी फंक्शनसाठी किंवा लग्न समारंभांमध्ये बऱ्याच जणी साडीवरील मॅचिंग ब्लाऊज न घालता अशा प्रकारचे डिझायनर चोली ब्लाउजेस घालायला प्राधान्य देत आहेत. असे ब्लाऊज घालून तुम्ही तुमचा एक रॉयल, स्टायलिश आणि एक फॅन्सी लुक क्रिएट करू शकता. तसेच अशाच प्रकारच्या ब्लाउजेसमध्ये सर्वच कलर्स अवेलेबल आहेत. तसेच हे खूपच आकर्षक लुक देतात. तुम्ही हे पैठणी साडीवर, काठपदर साडीवर किंवा कुठल्याही सिल्कच्या साडीवरही अशा प्रकारचे ब्लाऊज वेअर करून तुमचा एक वेगळा आणि एक अट्रॅक्टिव्ह लुक क्रिएट करू शकता. अशा प्रकारचे ब्लाउजेस हे कुठल्याही ऑनलाईन वेबसाईट्सवर, shopping ॲप्सवर किंवा कुठल्याही मार्केटमध्ये अवेलेबल होऊन जातील. तर मैत्रिणींनो, जर तुम्हाला हे ब्लाउजेसचे डिझाईन्स आवडले असतील व हा व्हिडिओ आवडला असेल तर या व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. भेटूया आता आपण पुढच्या व्हिडिओमध्ये. Till then keep smiling. Bye.